ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आश्विनी कारंडे यानां 30 हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले रंगेहात. तक्रारदार हे गौण खनिज खरेदी विक्रीचा व्यवसाय करीत असून त्यांनी भाडे करारावरती कागल तालुक्यातील जमीन घेतली असून ही जमीन NA करण्याकरिता त्यांनी तहसील कार्यालय कागल येथे मूळ मालकाच्या वतीनं अर्ज केला होता.
जमिनीच्या NA करण्याकामी तक्रारदार यांच्याकडे श्रीमती अश्विनी अतुल कारंडे, वय वर्ष 46, पद अव्वल कारकून, तहसील कार्यालय कागल, वर्ग 3, राहणार शाहूपुरी कोल्हापूर यांनी तक्रारदार यांच्याकडे स्वतःकरिता 60,000 रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी 30,000 रुपये लाच रक्कम घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर मागणी केल्याप्रमाणे कारंडे यांनी तक्रारदार यांच्याकडे 30,000 रुपये लाच रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडण्यात आलं असून आरोपी यांच्याविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती आसमा मुल्ला, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shri Prakash Farande, police head constable Shri Ajay Chavan, police Naik Sudhir Patil आदींनी केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.